तर बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत मदत कार्य सुरूच राहणार आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा वाढवला गेलाय. या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत मदत कार्य सुरू राहणार आहे. एकतानगर भागामध्ये पुन्हा पाणी शिरायला सुरुवात झाली आणि या परिसरामध्ये मदत कार्य हे रात्री उशिरापर्यंत सुरू राहणार आहे. खडकवासला धरणातून 45,000 घनफूट इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं एकतानगर परिसरामध्ये पाणी शिरले आणि या भागात मदत कार्य रात्री उशिरापर्यंत सुरू राहणार आहे. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि तरी देखील पुण्यातील एकतानगर सोसायटीमध्ये रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते आर्मीच्या जवानांच्या माध्यमातून सुरू झालेलं पाहायला मिळतंय. कारण का या सगळ्या रस्त्यांना जे आहे, या सोसायटीच्या रस्त्यांना आता नदीचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय. कारण का जवळपास 45,000 क्युसेकच्या वेगाने जे आहे ते पाणी अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये सोडलं जात आहे आणि यामुळेच अगदी सोसायटीच्या बेसमेंटपर्यंत पाणी जे आहे ते पोहोचलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या नागरिकांना जे आहे ते सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याचं काम सध्या या संपूर्ण यंत्रणेकडून जे आहे ते केलं जात आहे. आणि या यंत्रणेच्या माध्यमातून नागरिकांना जे आहे ते सांगितलं देखील जात आहे की सुरक्षित ठिकाणी जाणं हे सध्या गरजेचं बनलेलं आहे. कारण का हे पाणी जे आहे ते अजून देखील खडकवासल्याच्या धरणातून जे आहे ते 45,000 क्युसेक्सच्या वेगाने सोडलं जात आहे, त्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे या सगळ्या रस्त्यावरील सोसायटीच्या रस्त्यावर जे आहे ते नदीचं स्वरूप या सगळ्या भागाला पाहायला मिळालंय. त्यामुळे अशा प्रकारचे अनाऊन्सिंग करून जे आहे ते या सगळ्या यंत्रणेकडून या सगळ्यांना जे आहे ते सतर्क केलं जात आहे. त्यामुळे आज रात्रीपर्यंत जर का घाटमाथ्यावरचा पाऊस जर का थांबला नाही तर मोठा विसर्ग जो जो आहे तो अशाच पद्धतीने रात्रभर सुरू राहील आणि त्यानंतरची परिस्थिती ही काहीशी वेगळी असू शकते. त्यामुळे या संपूर्ण नागरिकांचं स्थलांतर करण्याची प्रक्रिया जी आहे ती सध्याच्या घडीला या संपूर्ण यंत्रणेकडून अजून देखील सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.